हो, मानतोय आम्ही भाईचारा. हो, म्हणतोय आम्ही हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आम्ही सगळे भाई भाई. आमच्या रक्तामध्ये हेच संचारतं, आमच्यावर हेच संस्कार झालेले आहेत आणि आम्हाला थोर पुरुषांचे जे विचार आम्ही डोक्यात घेऊन चालतोय ते थोर पुरुषांचे हेच विचार आहेत. थोर पुरुषांनी कधीच जाती धर्म केला नाही, कधीच भेदभाव केलेला नाही. आमच्या आईवडिलांनी आम्हाला हेच शिकवलं. आम्ही शाळेत शिकत असताना सुद्धा आमच्या गुरुंनी आम्हाला हेच शिकवलं की भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत आणि माझ्या देशावर माझं प्रेम आहे. आम्ही हेच शिकलो लहानपणापासून. म्हणून आम्ही देशद्रोही राहत होतो का? म्हणून आम्ही हिंदू धर्माचा पालन करत नाही असं होतंय का? म्हणून आम्ही हिंदू धर्म बुडवतो असं होतंय का? नाही ना. मी स्वतः एक हिंदू आहे, शहाण्णव कुळी मराठा हिंदू आहे. मला गर्व आहे, माझ्या धर्मावर गर्व आहे, माझ्या जातीवर गर्व आहे. पण मला माझ्या धर्मावर गर्व आहे म्हणून मी माझा धर्म सगळ्यात श्रेष्ठ आणि बाकीचे धर्म चांगले नाहीत असं का म्हणायचं? बाकीच्या धर्मातल्या लोकांना टार्गेट का करायचं? जी चुकी त्यांनी केली नाही, जो गुन्हा त्यांना के त्यांनी केलेला नाही, त्या गुन्ह्याची शिक्षा त्यांना का द्यायची? मी फक्त एकच धर्म मानते, तो धर्म म्हणजे माणुसकी आणि माणूस. आणि हो, छत्रपती शिवाजी महाराजांचे पण हेच विचार आहेत आणि आम्ही महाराजांच्या विचारानं चालतोय. ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे हिंदवी स्वराज्य निर्माण केलेलं आहे ना, त्या स्वराज्य निर्माण करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केले. त्यांनी कुठलाही जातीभेद केला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांमध्ये मुस्लिम मावळेही होते. छत्रपती शिवाजी महाराज फक्त अन्याय करणाऱ्यांना शिक्षा देत होते. ती कुठल्या एका जाती धर्माला शिक्षा देत नव्हते, ती कुठल्या एका जाती धर्माचा द्वेष करत नव्हते. अन्यायाविरुद्ध लढा होता, अन्यायाविरुद्ध हिंदवी स्वराज्य निर्माण करायले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचा परिवार रस्त्यावर आणला, पण संविधान लिहिलं. त्या संविधानामध्ये कुठं लिहिलेलं आहे हो की कुठल्या एका धर्माचा द्वेष करा आणि एका धर्माला डोक्यावर बसवा? नाही ना. अरे आम्ही भाईचारा मानतोय, आम्ही बहीण भाऊ मानतोय, म्हणून तुम्ही डायरेक्ट धर्म बुडवे समजताय. मला सांगा मग तुम्ही किती तुम हिंदू धर्माचं पालन करताय हो? तुम्ही स्वतःला लय हिंदू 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 म्हणताय ना, भाईचारा कशाला म्हणताय असं तसं तुम्ही खूप मुस्लिम बांधवांच्या विरोधात बोलताय ना. तुम्ही स्वतःला स्वतःनं काय धर्माचं पालन पोषण केलं हो? तुम्ही किती निभवलाय स्वतः धर्म, हा तरी विचार करा. कमीत कमी आम्ही माणुसकी धर्म निभवतोय, माणुसकी हा धर्म आम्ही निभवतोय. हो, माझा एक गरीब कुटुंबात जन्म झालेला आहे आणि लहानपणापासून मला हीच शिकवलं गेलेलं आहे की सगळ्यात श्रेष्ठ धर्म कोणता असेल तर माणुसकी हा धर्म श्रेष्ठ आहे. तुम्ही तिकडं काहीतरी हल्ला झाला त्याच्या प्रतिसाद इथं उमटवताय, इथं लगेच इथल्या मुस्लिमांना असं करा, त्यांना देशाबाहेर हाकला, त्यांना हे करा ते करा, त्यांच्याकडून फळं विकत घेऊ नका, त्यांच्या रिक्षात बसू नका, त्यांच्या ह्याच्यात बसू नका म्हणून नारे लावायला लागलेत. तुम्ही काय केलंय देशासाठी हे तरी पहिलं सिद्ध करा. तुम्ही काही नाही, धर्मधर्मात वाद लावलेले आहेत, स्वतःची पोळी शिकून घेत आहेत, पोळी भाजून घेत आहेत या वादामध्ये.
अरे आपण आपल्या देशाला भारत माता म्हणतोय हे विसरू नका. आपण आपल्या देशाला भारत माता म्हणतोय आणि ह्या भारत मातेच्या झोळीमध्ये अठरा पगड जातीचे आणि सगळे देश धर्माचे, सगळ्या धर्माचे लोक नांदतात. म्हणून आपल्या देशाला मातेचा दर्जा दिलेला आहे. अहो बाकीच्या देशाला मावशीचा सुद्धा नाही, पण आपला भारत देश आईप्रमाणे प्रेम करतोय. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानामध्ये आपल्या देशाला भारत देश हे नाव दिलेलं आहे. ह्या गोष्टीचा तरी विचार करा. तुम्ही लई नारे लावताय ना की आम्ही हिंदू धर्म वाढवतोय, आम्ही हिंदू धर्म वाढवतोय. मग तुम्ही दवाखान्यात गेल्यानंतर जर तुमच्यावर उद्या अडचण आली, दवाखान्यात गेल्यानंतर तुम्ही फक्त तुम्हाला जर रक्ताची गरज लागली तर तो व्यक्तीचं रक्त तुमच्याच धर्मातल्या व्यक्तीचं आहे का हे बघताय का हो? किंवा तुम्हाला चेक करणारा डॉक्टर हा तुमच्याच धर्मातला आहे का हे बघताय का? नाही ना. तेवढं पण काम करा ना. जसं तुम्ही आता सांगताय ना की फक्त काय मुस्लिम बांधवांच्या ती हल्ला झाला, मुस्लिम बांधवांच्या गाड्यावरचे फ्रूट घेऊ नका, मुस्लिम बांधवांच्या रिक्षात बसू नका. का हो? इथं जे मुस्लिम बांधव करून खायले त्या बांधवांनी तिकडं कॉल केलता का अतिरेक्याला, आतंकवाद्याला की या तुम्ही आमच्या देशात हमला करा? नाही ना. बिचारे काबाड कष्ट करून खातेत आणि तुम्ही गोरगरिबांना ट्रोल करताय. अरे मी पण एका गरीब कुटुंबात जन्म घेतलेला आहे, माझा जन्म खेडेगावाकडे झालेला आहे. आणि तुम्हाला एक साधं उदाहरण सांगते. आम्ही सगळे अठरा पगड जाती मिळून, सगळ्या धर्मातले लोक मिळून आम्ही त्या खेडेगावात राहतो. आणि मी लहान असताना ज्या वेळेला परिस्थिती गरीब होती, गरीब परिस्थिती असताना जर आमच्या घरात पीठ नसेल तर आम्ही पीठ मागायला जेव्हा शेजारी जायचो ना, तो शेजारी आम्हाला शेरभर पीठ उसणं देताना आमचा धर्म कोणता आहे हा बघत नव्हता हो. आमच्यात माणुसकी आहे, आमचा धर्म शेजार धर्म आहे, आमच्या शेजारी राहतो हे बघून ते आम्हाला शेरभर पीठ उसणं देत होता. किंवा आमच्या शेजारचा आमच्याकडे मागायला आला ना, मग त्यावेळेला तो बघत नव्हता हा कुठल्या जातीचा आहे, हे कुठल्या धर्मातला आहे. आणि आमच्या गावामध्ये बौद्ध, मातंग, चांभार, कुंभार, वडार हे सगळे राहत होते. आम्ही एकमेकाचे मैत्रिणी होतो, एका ताटात खात होतो आम्ही. मग आम्ही एका ताटात खाल्लं, आम्ही एकमेकाला भाऊ बहीण. मग मुस्लिम पण होते आमच्या गावात, मुस्लिम लोक होते आमच्याबरोबर, सगळे हिंदूंचे सण साजरे करत होते, आमच्या आनंदात तल्लीन होऊन नाचत होते. आणि तुम्ही त्यांच्याशी विरोध घ्यायला सांगताय. समजा त्या मुस्लिम बांधवांनी स्वतःच्या काहींच्या गाड्या आहेत, स्विफ्ट डिझायर वगैरे भाड्यानं, मग आम्ही त्यांची गाडी भाड्यानं करायची नाही का? का कशासाठी? त्यांचा काय गुन्हा आहे? म्हणजे ते अतिरेकी आतंकवादी तुम्ही बाजूला सोडले आणि शिक्षा तुम्ही इथल्या गोरगरिबांना देताय की जे एकनिष्ठ सांगतात की भारत माझा देश आहे. अहो भारत पाकिस्तानची जर मॅच असली ना, आम्ही सगळे टी व्ही बघायला लागलो ना, टी व्ही बघायला लागलो ना, तर मॅचमध्ये जर पाकिस्तान हारला ना, तर इथले मुसलमानाचे लोक आमच्यासोबत टी व्ही बघणारे फटाके वाजवून नाचत होते की आमचा भारत देश जिंकला म्हणून. त्यांनी कधीच आनंद साजरा नाही केला आमच्यासोबत असणारे की पाकिस्तान जिंकला म्हणून. आणि तरी पण आपण त्यांच्याकडून काही घ्यायचं नाही, त्यांना वाळीत टाकायचं कशासाठी? हा कुठला न्याय? ही कुठली माणुसकी? हा कुठला न्याय? आमच्या कुटुंबामध्ये जर कोण आजारी पडलं आणि ताप पडला ना, तर आधी ती मुस्लिम बांधव बघायला यायचे आमच्या घरी, बघायला यायचे, कशी तब्येत आहे विचारायचे, दवाखान्यात न्यायला मदत करायची. आणि तुम्ही भाईचाऱ्याची भाषा करताय की भाईचारा म्हणू नका, भाईचारा म्हणू नका, आपला धर्म बुडवायला लागलेत. अरे धर्म तर तुम्ही बुडवायला लागलेत स्वतःची पुळी भाजून घेण्यासाठी. दोन धर्मामध्ये वाद लावून तुम्ही देशाचे तुकडे करायला निघणारे अवलादी आहेत. दोन धर्मामध्ये वाद लावून तुम्ही देशाचे तुकडे करायला निघणारे अवलादी, आणि तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवताय. तुम्हाला जाणीव तरी आहे का हो हिंदुत्व काय असतं ते? हिंदुत्व कशाला म्हणायचं? माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी जी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं ना, तुम्हाला ह्याची परिभाषाच माहिती नाही. तुम्हाला ह्याची परिभाषाच माहिती नाही. तुम्ही फक्त जयंत्या आल्या की नाचणारे, आनंद साजरे करणारे आहेत हो, जाती जातीत वाद लावणारे, धर्माधर्मात वाद लावणारे. पण आम्ही नाही. आम्ही जयंतीला एक वेळा नाही नाचलो तरी चालतंय, पण छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले ह्यांचे विचार डोक्यात घेऊन चालणारे आहेत, थोर पुरुषांचा आदर करणारे, त्यांच्या विचारांचा आदर करणारे. पण तुम्हाला ह्याच्याशी काही पडलेलंच नाही. आम्ही कसा धर्म वाढवतोय, आम्ही कसं हिंदू धर्माचं रक्षण करतोय, आम्ही कसं हिंदू धर्माची संस्कृती पाळतोय, ह्याच्या नावाखाली तुम्ही मातंग तयार करत आहेत, वाद लावत आहेत, भांडणं तयार करत आहेत. आणि तुम्ही स्वतःला हिंदू समजताय. तुम्हाला हिंदूचा अर्थ तरी कळतो का? हिंदू कशाला म्हणतात ते कळतो का? अहो खूप ध प्रेमळ धर्म आहे आपला, खूप प्रेमळ हिंदू धर्म खूप प्रेमळ आहे. कितीतरी चुका पोटात धरणारा धर्म आहे, कितीतरी लोकांना मदत करणारा आपला धर्म आहे, खरेच्या दिशेनं चालणारा आपला धर्म आहे. पण तुमच्यासारख्या लोकांनी धर्माच्या चिंदाड्या केल्या आणि तेही धर्माच्याच नावाखाली. आणि तुम्ही आम्हाला हिंदू धर्म शिकवणार? तुम्हाला त्याची व्याख्या तरी माहिती आहे का हिंदू धर्माची? उगं उचलायची जीभ लावायची टाळाला आणि काहीतरी बोलत बसायचं. कुठं मुस्लिमांच्या गाडीत बसू नका आणि कुठं त्यांच्या गाड्यावरचे आंबे घेऊ नका. मग तुम्ही खोला ना, आम्ही तुमच्या गाडीवरचे आंबे घेऊ, तुमच्या गाडीत बसू. अरे लाजा वाटू द्या जातीभेद करताना, धर्मभेद करताना.